नमस्कार. आकाशवाणी औरंगाबाद केंद्राच्या दुपारी 1च्या बातमीपत्रात मी वैभवी जोशी आपलं स्वागत करते. औरंगाबाद आणि पुणे विभागात अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीपोटी केंद्राकडून अधिकाधिक मदत मिळवण्यासाठी प्रस्ताव सादर केला जाईल, अशी ग्वाही केंद्रीय पाहणी पथकाचे प्रमुख रमेश कुमार यांनी दिली आहे. जून ते ऑक्टोबर 2020 या कालावधीत अतिवृष्टी आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीचा आढावा या पथकानं प्रत्यक्ष भेट देऊन घेतला. या विभागात सोयाबीन, उडीद, तूर, कापूस, बाजरी या पिकांचं तसंच पालेभाज्या आणि फळांचं मोठं नुकसान झालं आहे. याचबरोबर रस्ते, वीज, घरे यासारख्या पायाभूत सुविधांवर झालेला परिणाम दिसून आला असल्याचं पथकातल्या सदस्यांनी सांगितलं. दरम्यान हे केंद्रीय पथक आज पूर्व विभागात नुकसानीची पाहणी करत आहे. नागपूर जिल्ह्यातल्या कामठी तालुक्यात सोनेगाव राजा या कन्हान नदीच्या काठावरच्या गावची पथकानं पाहणी केली. गेल्या 2 महिन्यात शासनाकडून झालेली प्राथमिक मदत, सर्वेक्षण, पूरग्रस्तांची मागणी याबाबतची माहिती पथकानं जाणून घेतली. संसदेद्वारे बनवले गेलेले 3 कृषी कायदे देशासाठी महत्त्वपूर्ण असल्याचं केंद्रीय कृषीमंत्री नरेंद्र सिंह तोमर यांनी म्हटलं आहे. 9 राज्यांमधल्या 169 कृषी केंद्रांच्या उद्घाटन प्रसंगी ते काल बोलत होते. या कायद्यांमुळे कृषी क्षेत्रात पारदर्शकता येईल असं त्यांनी नमूद केलं. दरम्यान ग्रामीण भारताच्या अशासकीय संघटनांच्या प्रतिनिधी मंडळानं या कृषी कायद्यांच्या समर्थनात 3 लाखांहून अधिक शेतकऱ्यांच्या स्वाक्षऱ्या असलेलं पत्र तोमर यांना काल सुपूर्द केलं. ग्रामीण कृषी अर्थव्यवस्थेला सशक्त करणं हे सरकारचं कर्तव्य असून यापुढेही असे निर्णय घेतले जातील असं तोमर यावेळी म्हणाले. गेल्या 5 वर्षाच्या काळात कृषी क्षेत्रात अनेक सुधारणा केल्या असून शेतकऱ्यांचं उत्पन्न वाढवणं, त्यांना बाजारपेठ उपलब्ध करून देणं, युवकांना या क्षेत्राकडे आकर्षित करणं आणि एकूण देशांतर्गत उत्पन्नात कृषी क्षेत्राचं योगदान वाढवणं हे या सुधारणांचं उद्दिष्ट असल्याचं तोमर यांनी नमूद केलं. देशात कोरोना विषाणू बाधित रुग्ण बरे होण्याचं प्रमाण वाढलं असून ते 97.75% इतकं झालं आहे. काल 30 हजारांहून अधिक रुग्ण बरे झाल्यानं त्यांना घरी सोडण्यात आलं. देशात आतापर्यंत 96,93,000 रुग्ण कोरोना विषाणूमुक्त झाले आहेत. काल नव्या 24,712 रुग्णांची नोंद झाली तर 312 रुग्णांचा मृत्यू झाला. त्यामुळे देशातली एकूण रुग्णसंख्या 1,99,560 इतकी झाली आहे. देशात या विषाणू संसर्गानं आतापर्यंत 1,46,756 रुग्णांचा मृत्यू झाला असून मृत्यूदर 1.45% इतका आहे. देशात सध्या 2,83,000 रुग्णांवर उपचार सुरू आहेत. काल जवळपास 10,39,000 कोविड चाचण्या करण्यात आल्या. देशभरात आतापर्यंत 16 कोटी 53 लाख चाचण्या करण्यात आल्याचं भारतीय वैद्यकीय संशोधन परिषदेनं सांगितलं. हिवाळ्यात कोरोना विषाणूचा संसर्ग वाढण्याचा धोका वर्तवला असला तरी मुंबईतली परिस्थिती नियंत्रणात आहे. बरे झालेल्या रुग्णांचं प्रमाणही वाढत आहे. रुग्ण बरे होण्याचा दर 93 टक्क्यांवर आला असून रुग्णवाढीचा दर 0.26% इतका आहे. तर रुग्ण दुपटीचा दर आता 361 दिवसांवर आला असल्याची माहिती मुंबई महानगरपालिकेच्या आरोग्य विभागानं दिली आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी येत्या रविवारी 27 तारखेला आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून देशवासियांशी संवाद साधणार आहेत. या मालिकेचा हा दुसऱ्या सत्रातला 19वा भाग आहे. आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवरून सकाळी 11 वाजता हा कार्यक्रम प्रसारित होईल. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते अण्णा हजारे यांनी उपोषणाचा इशारा दिल्याच्या पार्श्वभूमीवर भाजपचे नेते माजी मंत्री गिरीश महाजन यांनी आज राळेगण सिद्धी इथं अण्णांची भेट घेतली. हजारे यांनी गेल्या आठवड्यात केंद्रीय कृषी मंत्र्यांना शेतकऱ्यांच्या प्रलंबित प्रश्नासंबंधी पत्र लिहून उपोषणाचा इशारा दिला होता. यापूर्वीही भाजपचे नेते हरिभाऊ बागडे आणि खासदार भागवत कराड यांनी अण्णा हजारे यांची भेट घेऊन उपोषणाचा निर्णय मागे घेण्याची विनंती केली होती. धुळे तालुक्यात आगामी ग्रामपंचायत निवडणूक बिनविरोध करणाऱ्या गावांना आपल्या स्थानिक विकास निधीतून 15 लाख आणि ग्रामविकास विभागाच्या निधीतून 10 लाख असा एकूण 25 लाख रुपयांचा निधी देण्याची घोषणा धुळे ग्रामीणचे आमदार कुणाल बाबा पाटील यांनी केली आहे. जास्तीत जास्त ग्रामपंचायतीत बिनविरोध निवडणूक संपन्न होऊन गावात एकोप्याचं वातावरण निर्माण व्हावं म्हणून आमदार पाटील यांनी ही घोषणा केली आहे. उत्तर पश्चिम रेल्वेमधल्या कोसीकलन रेल्वे स्थानकावर चौथ्या रेल्वे मार्गाचं कार्य पूर्ण करण्याकरता लाईन ब्लॉक घेण्यात आला आहे. त्यामुळे नांदेड ते श्रीगंगानगर विशेष रेल्वे 31 डिसेंबरपर्यंत रद्द करण्यात आली आहे. दक्षिण मध्य रेल्वेच्या नांदेड जनसंपर्क कार्यालयानं ही माहिती दिली आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. आमचं यानंतरचं बातमीपत्र सायंकाळी 6 वाजता.